पाणी कुठून आणता तुम्ही?
पाणीच नाही राहील.
पाणी कुठून आणता तुम्ही?
लांबून पाणी आणतो आम्ही डोक्यावर. विहीर आमची गाडायला नव्हती लागली.
म्हणजे आता कुठून आणता तरी किती किलोमीटरवरून पाणी आणता तुम्ही?
5 किलोमीटर.
3 किलोमीटर वरून आणतो आम्ही पाणी.
आता तर ते तुमचे भांडे कुंडे पण चिमटल्यासारखे वाटतात.
सगळे चिमटून टाकले. लेकरं बाळं आमची पोट्यात.
मग शासनाने काही तुम्हाला मदत केली का नाही?
काहीच नाही केली शासनाने मदत.
शासन कुठे गेले काय माहिती आता.
आता हे बारीक बाळ उघड्यावर झोपतात का तुमचे?
बारीक बारीक पोरं 3 दिवसापासून उपाशी आहे.
म्हणजे तुम्हाला कोणीच काही मदत केलेली नाही?
कोण नाही, कोण नाही, कोणीच नाही.
गावातूनही कुणी आलं नाही ना, आमदार खासदारांनी तर येऊन सुद्धा पाहिले नाही.
कोणीच पाहिलं नाही येऊन.
ते खात्यात का उपाशी मारा ते सुद्धा पाहिलं नाही.
फक्त गाव त्यांना फॉरेस्टवाल्यांना जेवण पुरवतं,
जेवण पुरवलं त्यांनी फार.
म्हणजे म्हणजे अतिक्रमण काढलं तेव्हा
सगळं देतात. तेव्हापासून जेवण चालू आहे त्यांना.
आणि तुम्हाला जेवणच नाही?
नाही, आम्हाला जेवण.
आमच्या मुलांना काहीच नाही. आमची मुलं अशीच आहेत, 2-3 दिवसापासून त्यांना खायला नाही.
रडत्यात गागात्यात.
प्रत्येक गाव त्यांना जेवण आणून देतं दुपारच्या सुट्टीला. आता बी जेसीबी चालू आहे.
म्हणजे अजून पण धमकवण्याची हे चालू आहे.
ड्रोन पाठवत्यात.
हां हां.
सकाळी ड्रोन येऊन गेला, फोटो बिटो काढून नेत्यात.
अचानक कारवाई केली यांनी.
पोलीस स्टेशनला बोलावलं, सांगितलं.
काठी करत होते म्हणले माग झाले ना तारखे फोडून टाकू तुमची.
लांडे साहेब, ज्या विहिरी पाणी व्हायचं तर आमच्या पाणी पिण्याच्या अक्षरशः ते दोन्ही गाडून टाकले निघून खाते.
आता घरा मोडलं, आता काय थांबायचं? माणसं मारायची?
नाही नाही, हे आता परत चालू करायचं यांना. घर नको बांधायचं यांना.
घर बांध हे केलंच कसं यांनी?
मग ते थांबायचे अजून चालू आहे. आता गेले जेसीबी गेले.
उद्या येणार आहे आणि कधी पण टार्गेट नाही आहे.
सगळे म्हणणारे आम्हाला माहितच नाही.
अचानक कारवाई केलेली यांनी.
सगळ्यांना फोन करा.
जेसीबी शूटिंग गाडी दाखव रे. एवढे जेसीबी आणले.
कसे काढतात हे? दाखवा रे बरोबर त्यांना.
50 होते एका वन टाइम.
आमची बाया
परवा.
आणि आम्ही तुम्हाला इलेक्शन मध्ये आम्ही तुम्हाला मदत केली निवडून यायला सुद्धा.
पाण्याचं एअर पण काढलं का?
फार काहीच केलं नाही.
दोन विहिरी होते हो चांगले, पाणी होतं पण इतकं
पाणी.
बघा हे.
तेव्हा हे पण असे पर लाईनवर जेसीबी, एवढी जेसीबी आपण काय काय जर एखादा जेसीबी मागितला ना तर भेटणार नाही. आता हे 5-10 60 जेसीबी आले कोणी कोणी एवढे जातात?
कसं काय आले? हे सगळे मिळून
मग आता
बोलायचंय.
कुटुंब आपल्या आता उघडे आहेत का?
बसायला जागा नाही आता, एवढी जागा मोकळी रस्त्याची म्हणून ती आपण बसलोय.
वस्ती कुठंच नाही, हे सगळी वस्ती ठेवली.
आता इथं राहायचं असं.
वरती काढून टाकायचं.
सगळं उघड्या आले.
काही गोष्टी आहे ना ते सांग न सांगितलेलं बरं.
2 लाख रुपये खर्च दाखवतात.
लांडे साहेब, अक्षरशः मुली बोर्डाच्या परीक्षा, दहावीला परीक्षा असणारी मुली घरी माहिती का?
ज्या दिवशी मरण नाही तर जग नाही जवळ आहे तवरच आम्ही सण करायची शक्ती संपली का मग आम्ही काय करणार? तवर सण करायची आम्ही असं एक जात निर्माण करायची, जात नाही असं वागायचं काय?
काल मोबाईल पर्यंत हिसकावून घेतले होते ना हो.
दिवसभर त्यांचं ते
या अधिकारीला आल्यावर आम्हाला कळलं ते.
त्या दिवशी
मला थोडा टाइम लागेल, थांबा जरा.
दिवशी ना बायोलॉजी, सायन्स बायोलॉजी 12वीचा पेपर होता, 10 मार्काचा पेपर लिहिला. तसंच
कारवाई चालू आहे, कळलं नाही, चालू आहे म्हणून पळत आली ती परत.
तुझं नाव काय?
इथं कायला चपा आणलाय.
घरच राहिलच नाही.
घर कुठे तू? काय केलं?
इकडून खालून खंडोबाच्या मंदिराकडून.
तुझं काय नाव? तुझं घर कुठे?
घरवरती पोलिसांनी.
हा, पोलिसांनी तोडलं.
पोलिसांनी.
तुम्ही कुठे राहता आता?
वरती.
आता कुठं राहिले? आता कुठं राहता तुम्ही? उघड्यावर ना?
खरं तर ही आपली भिल्ल समाजाची वस्ती आहे आणि जवळजवळ 100-150 कुटुंब या ठिकाणी राहतात.
तुम्हाला मग
मला खरं तर या गोष्टीचा निंदनीय वाटतंय की आज महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी घरदारं मोडून पोरं लेकरं उघड्यावर टाकणं, खरं तर मी पहिल्या प्रथम या कारवाईचा आणि या सरकारचा मी निषेध करतो. याचं कारणही तसंच आहे की कायद्याच्या नियमाप्रमाणे अगोदर 7 दिवस नोटीस द्यायला पाहिजे. ही लहान लहान मुलं आहेत, यांची व्यवस्था करायला पाहिजे. खरं तर
इथं आमच्या आहे ना, आम्हाला सांगताच येणार नाही. आमची आजी पणजी
म्हणजे आज 2-3 पिढ्यापूर्वीचं हे वास्तव आहे आणि या वास्तवामध्ये खरं तर आपल्या बिरसा ब्रिगेडचे आमचे सर्व कार्यकर्ते, खरं तर ही कारवाई जी झालेली आहे माहीत साहेब, ही अत्यंत निंदनीय आहे आणि अन्यायकारक आहे. अशी वेळ एखाद्या हाडवरीवर येऊ नये. आता ही मुलं एवढले बारीक बारीक मुलं आहेत. आज महाशिवरात्र आहे, 2 दिवस ही मुलं उघड्यावर आहेत. अशा प्रकारचं बघा ते बाळ हे म्हणजे हे एवढंच बाळ, आज हे बाळ एवढंच आहे. पोरांच्या 150 कुटुंबाचं हे उद्ध्वस्त केलं शासनाने. मी खरं तर फॉरेस्ट डिपार्टमेंटचा पण मी निषेध करेन. फॉरेस्ट डिपार्टमेंट पुणे जुन्नर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात काय करतंय सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून ही आदिवासी वस्ती आज 150 लोकांची त्यांनी उद्ध्वस्त केलेली. आणि म्हणून जर असा एखाद्या भांडवलदाराचा किंवा एखाद्या मोठ्या माणसावर अन्याय झाला असता तर या ठिकाणी सगळे पुढारी आले असते, सगळे नेते आले असते. मला कुणाचं नाव नाही घ्यायचं, पण वाघाचा वावर आहे आणि या वाघाच्या वावरामध्ये हे बारीक बारीक मुलं आदिवासी समाजाचे माळावर सोडलेले आहेत. मणिपूरला काय झालं? मणिपूरला गरीब आदिवासींची महिलांची धिंड काढली, त्याच्याकडे या सरकारला लक्ष नाही. आणि आज मणिपूरचाच एक प्रतिबिंब जुन्नर तालुक्यामध्ये उमटलं आहे. माळी साहेब, मी जबाबदारीने बोलतोय.
बरोबर.
मणिपूरला किती काय केलं सरकारने? काहीच केलं नाही. आज आपल्या आया बहिणींची धिंड काढून त्या ठिकाणी त्यांना तशा प्रकारची मणिपूरमध्ये वागणूक दिले. आणि आज सुद्धा आदिवासी असेल, भिल्ल असेल, कातकरी असेल, ठाकर असेल, सर्व मागासवर्गीय लोकांनी खरं तर रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. आज यांच्यावर येळ आहे, आज यांच्यावर येळ आहे, उद्या तुमच्यावर येणार आहे. सरकारने दादागिरी करून पोलीस यंत्रणेचा बळ वापरून बेकायदेशीर कारवाई केलेली आहे. 7 दिवस अगोदर खरं तर या सर्व कुटुंबांना त्यांनी 7 दिवसाची मुदत द्यायला हवी. आणि आज शिवरात्रीचा दिवस आहे आणि खुशाल या लहान लहान मुलांना आज घरात तर नुसतं बाहेर नाही काढलं. काही काही लोक घराच्या बाहेर काढतात, पण यांनी घरं मोडून टाकलेत आणि इथं 4-4 5-5 फुटाचे खड्डे काढले.
पियाच्या पाण्याची सुद्धा समस्या आमची खूप गंभीर आहे. आमचं पिण्याचं पाणी पण यांनी उद्ध्वस्त करून टाकलं, गाळून टाकलं आमच्या
पिण्याच्या पाण्याच्या, म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या सुद्धा 2 एरी गाळून टाकल्यात. माझा मीडियाला सुद्धा विनंती आहे, मीडियाने सुद्धा याची दखल घ्यावी. गरिबांची बातमी दाखवा. तुम्हाला आहे ना उद्ध्वस्त केले, पाणी पिऊन द्यायचं नाही का? हा?
आणि साहेब, अशी एक गोष्ट झाली,
घरातून आम्हाला धरून बाहेर काढलं ना, घर मोडून टाकले आमचे.
अशी एक गोष्ट
घरातून बाहेर,
घरातून आम्हाला धरून बाहेर काढलं आम्हाला सर, आम्हाला पार लेकरं बाळाला आमच्या काय ठेवलं नाही, आम्हाला उघड्यावर टाकलं पार.
म्हणजे आता तुम्हाला पियाचं पाणी नाही तर
प्यायचं पाणी नाही, खायला नाही, आमच्या पोरं कालपासून उपाशी आहेत.
कालच्या पासून तुमची सर्व लहान लहान मुलं सर्व उपाशी आहेत.
हा, खायला सुद्धा नाही पार.
पुढे इथं जेवण केलं त्यांनी.
गावकरी त्यांना जेवण पुरवतात.
पोलीस होते आमच्या, आम्हाला धरून ठेवलं होतं इथं, गरम मोडीत होते.
पाणी तुम्ही बघा, ते धुणं धुवायला सुद्धा कोणी वापरायचं नाही. आमचे पोर पाणी
एवढं घाण पाणी.
अहो, त्याच्यात किडे आहे साहेब, किडे. या टाकीच्या याच्यात किडे आहेत. ते पाणी आम्हाला प्यावं लागतंय.
पाणी पिते.
विहीर अडवली, सुप्रीम कोर्टाचा नियम सांगितला, वस्ती लिगल असू किंवा अनलिगल असू, तुम्हाला हे पाणी आमचं मूलभूत हक्क हे करता येणार नाही.
बार बार विनंती करून आम्ही त्यांना सांगत होतो, आमची विहिरी काढू नका.
अधिकारी कोण चौधरी का कोण?
तुम्ही आमची घरं मोडली, शेतीमध्ये खड्डे घेतले, आम्ही त्याला आडवं आलो नाही, परंतु आमची पियाचं पाणी तेवढं राहू
ते आम्हाला धमकावतात. की तुम्ही इथून निघता का तुमच्या पोलीस कारवाई करू.
कमीत कमी आज आपण या ठिकाणी खरं तर सगळे आदिवासी कार्यकर्ते आपण या ठिकाणी जमलो आहेत.
हे कुठलं शासन?
महिलांचं खरं तर अश्रू आवरण झालं आहे आणि महिलांचं खरं तर आज डोळ्यातून पाणी येत आहे, त्यांना प्यायला पाणी नाही. इथं असणाऱ्या वस्तूमधली विहीर सुद्धा जेसीबीने गाडून टाकले. 15 ते 20 जेसीबीचे लावून या ठिकाणी त्याने एका प्रकारचं बिहार एक दादागिरी केलेली आहे. मग या ठिकाणी या तालुक्यातील सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांना माझा इशारा आहे, मला नावं घेऊन कोणता वेळ नाही घालवायचा. अवघ्या 7-8 दिवसामध्ये मतं मागायला ही लोक आपल्याकडे येणार आहेत. ज्या टायमाला मावळपट्ट्यामध्ये येतील ना त्या टायमाला मात्र यांना हे आदिवासी वादळ हा प्रश्न विचारल्याशिवाय मी यांना राहणार नाही, अशा प्रकारचा माझा विचार आहे. या जुन्नर तालुक्यातील सर्व आजी माजी आमदार खासदारांनी याच्याकडे लक्ष घालावं. सर्व जुन्नर तालुक्यातील आजी माजी आमदारांनी खासदारांनी लक्ष घालावं, नाहीतर त्यांनी आदिवासी समाजाकडे जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये आमच्याकडे मतं मागू नका असा माझा थेट यांना इशारा आहे मीडियाच्या माध्यमातून. आज या मुलांनी कोणाकडे बघावं, पिण्याच्या पाण्याची विहिरी काढलेत, एवढा अत्याचार.
दुपारी आम्ही पाण्याला गेलतो इथं शेजारच्या एरिया पाण्याला, तर तिथं आम्हाला पाणी वडू नाही दिलं. शेवटी आम्हाला हेच पाणी प्यायचं.
शेजारचे लोक अडवणूक करायला लागले. ते बोलले तुम्ही आता स्वतःला मालक झाले.
वावरातून आमचं वावर तुडत, आमचं विहिरीवर पाणी नाही भरायचं, आम्हाला हाकलून दिलं तिथून, पाणी सुद्धा नाही भरू दिलं आम्हाला.
अडवा लागले महिलांना.
अहो ते भाऊ तिच्यांना सांगितलं तारा नका देऊ या लोकांना इथं तुम्ही, त्याच्यामुळे हे थांबले तिथं.
आम्हाला बाजार देते नाही.
आजूबाजूच्यांना थांबू द्यायला नाही सांगितलं त्यांनी.
यांना जातीवाद निर्माण करायचा साहेब
मी मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीरपणे सांगतो का हा जातीवाद म्हणजे प्रमाणाच्या बाहेर आहे. कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, आपण सर्व एकच आहोत. परंतु आज पाणी पिण्यासाठी जर विहिरी गाडल्या गेल्या असतील आणि शेजारी पाजारी जर कोणी पिण्यासाठी पाण्याला हरकत करणार असेल तर हे तर या जुन्नर तालुक्याची ही शिवभूमी आहे, शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. मग आपल्या तालुक्यामध्ये शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये 150 आदिवासी कुटुंबांचा उद्ध्वस्त झाला आणि त्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरी गाडल्या.
थोडी तरी जनाची मनाची आपल्याला शरम वाटली पाहिजे का आपल्याही घरामध्ये आया बहिणी आहेत, तशा ह्या सुद्धा आपल्या आया बहिणी आहेत. आज इथं ही मुलं लहान लहान रडतात ओरडतात. बघूया आपण याच्यावरती उद्याला. मी आता या ठिकाणी इशारा दिला मीडियाच्या माध्यमातून, या जुन्नर तालुक्यातील आजी माजी आमदारांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय जर उद्याच्या उद्या निकाल लावला नाही आणि जुन्नर तालुक्यामध्ये जर आंदोलनं उभी राहिली तर याला जबाबदार येणाऱ्या निवडणुकीमधले सगळे पुढारी असतील. अन्याय विरुद्ध लढणारा कार्यकर्ते. आज ही कुटुंब रस्त्यावरती पाहिल्यानंतर आपण युट्यूबला सर्च करा आदिवासी वादळ, कुणावरही प्रसंग येऊ द्या, तो कुठल्या धर्माचा कुठल्या जातीचा असू द्या, सगळे माणसं माझीच आहेत. पण आज जशी ह्या मोठ्या मोठ्यांची मुलं, हे कोण अधिकारी आलते ना कारवाई करा त्यांची मुलं, तशी ही आपली सुद्धा मुलं त्यांनी समजायला पाहिजे होतं. ह्या पोरांची पिण्याची हेर गाड्या नव्हती पाहिजे. इतका दुर्दैवी ही कारवाई आहे. आरडाओरडा करून महिला म्हणजे पोरं लेकरा जेसीबी पुढे पडून त्यांना गचांड्या मारून त्यांना बाजूला करून ही कारवाई केलेली आहे. याबद्दल मी जाहीरपणे कारवाई करणाऱ्यांचा निषेध करतो आणि शेवट जाता जाता त्यांना इशाराही देतो. चार चार वेळा सांगितलंय की पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नव्हे पण पुणे जिल्ह्यातील आजी माजी पदाधिकाऱ्यांनी याचा दखल घ्यावी आणि कमीत कमी लाज वाटणे इतकं या मुलांच्या तोंडाकडे बघून यांना इथं पिण्याचं पाणी किंवा याच्यावरती काय तोडगा काढता येईल. माळी साहेब,
थांबलं नाही तर आंदोलन होणार आहे.
डायरेक्ट इशारा द्या.
इशारा हे यांनी हे चालवलेलं कारस्थान हे जर थांबलं नाही तर या ठिकाणी हायवे बंद. आम्ही पूर्ण पार शासकीय नियमानुसार अवलंबन करून त्याचं पार पूर्ण कायदेशीर कारवाई करणार.
साहेब, मी एक मिनिट मी बोलतो. यांनी आपण आंदोलनात विचार तर दिलाच आहे, परंतु आमची पिण्याची समस्या, पिण्याच्या पाण्याची इतकी समस्या गंभीर केलेली आहे. जसे आमच्या विहिरी गाड्यात 50-50 फुटाच्या तसे आमच्या विहीर लगेच उकरून दिले
उकरून घेणार त्यांच्याकडून,
साहेब, लय
पाहिजे, अन्यथा
उकरून उकरून
महत्वाचं आहे ते.
आमची लेकरं बाळं उघड्यावर आणि पिण्याच्या पाण्यासाठी लेकरं बाळं आमची तडफडून मरतील आमची.
100% ते सगळ्याच गोष्टी होणार, ते मान्यच करून घेतो.
म्हणून साठी यांनी आमच्या विहिरी जशा गाडून टाकल्या जेसीबीच्या साह्याने, एका एका विहिरीला 4-4 5-5 जेसीबी लावले होते, त्यांनी गाडून टाकल्यात. आमच्या बायांना चक्कर येऊन बेशुद्ध पडे तर या लोकांनी म्हणजे म्हणजे
दखल नाही घेतली.
अहो, ॲम्ब्युलन्स दिली नाही काल आपल्याला त्यांनी, ॲम्ब्युलन्स
दखल नाही घेतली त्या लोकांनी. माझ्या मंडळीला
माझी आई
बोलवले.
स्वतः ती आहे इथं उषा धुळे, तिला समोर मला तिचा अवस्था काय झालेली आहे.
माझी आई मथुराबाई बर्डे.
हे सर, मला शुगरचा आजार असल्यामुळे माझा सुद्धा एकदम असं म्हणजे हे झालं होतं.
आम्ही फार कष्टाने ती विहीर खणलेली, फार कष्टाने विहीर खणलेली ती.
आता आता आलं त्याला पाणी होतं का?
हो हो साहेब, त्या पाण्यावर आमच्या वस्त्या जगत होत्या, त्या पाण्यावर आमच्या वस्त्या जगत होत्या.
व्यवस्थित पाणी होतं आमच्या विहिरीला.
आता
माझं साहेब सांगतो, माझं पूर्णपणे 5 एकर मध्ये बागायत होतो.
हो?
हो, आंब्याच्या उंडे आता बघा जरा, त्यांनी केळीच्या बाग माझी कधी उद्ध्वस्त केली आणि त्यांनी माझं काय करून ठेवलं. तुम्ही समक्ष माझं बघा, तुम्ही काय केलंय माझ्या मंडळीला अटक यायची बरं झाली साहेब.
आंब्याच्या बागा पाडल्या?
अहो, कांद्यामध्ये माझ्या कांद्यामध्ये जेसीबी फिरवलाय त्यांनी.
समक्ष तुम्ही बघा, माझं येऊन बघा तुम्ही समक्ष. यांनी काय करून ठेवलं वाडखावांनी.
अहो, वांग्याचे प्लॉट उद्ध्वस्त केले.
आमच्याकडून एखादा शब्द चुकीचा केला त्यांनी, अक्षरशः म्हणले का हे शिवीगाळ करते जे लोक, आता त्यांना लगेच जहर वाटलं, पण आमचं काय करून ठेवलं याचे काही कोणाला खंत नाही पडली अजिबात.
आंब्याच्या उंड्या
केळीच्या केवढे नंगर कसे पाळले आणि त्यांनी त्या अक्षरा पिकले केळीचे अधिकारी खात होते.
काय बोलता?
आता समोर बघा तुम्ही, सगळ्या भारी तुम्हाला मी दाखवतो आंब्याच्या उंड्या माझ्या कशा मोडल्या त्यांनी.
पाच वेळा उद्ध्वस्त केलं, पाच वेळा
प्रत्येक वेळेस नंबर करायचं म्हणजे जोके काय?
काय काय मोठ्या घर होती, कोणतं मोठं घर होतं?
अहो, लय मोठं घर आता. शेवटी आपल्या आदिवासी सर सर कशी घर आहेत, पाष्टाची कुडा मातीचीच घर असतात ना.
पण चांगली भक्कम व्यवस्थित.
भक्कम घर होती हो.
नुसते घरच नाही मोडती, लाकडं सगळं घराचं
अहो, आमचं उभं करायला सुद्धा काय मटेरियल ठेवलं
गावचे जोडून सगळे त्याचं सगळं साहित्य होतं घर बिरं बनवायचं, ते गावचे लोक वाहून येतो, आम्ही समोर पाहिले.
होता पहिल्यांदा.
आम्हाला मध्ये बसवलं, आम्हाला मध्ये बसवलं, चौकून असे उभे राहिले होते.
अधिकाऱ्यांनी
आम्हाला गाडी घेऊन आम्हाला उठूच देत नव्हते, आम्हाला उठू सुद्धा देत नव्हते.
किती पोलीस होते?
लय होते.
200-250 पोलीस होते.